राज्यामध्ये निवडणुकांचा ज्वर आता शिगेला पोचला आहे. अवघ्या 2 दिवसांनंतर मतदान आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण कोकणमध्ये चिपळूण या ठिकाणी आलात, काय सांगाल?
नाही, माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे पक्षाचे मुख्य नेते, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी युती आहे. युतीसाठी आपले पालकमंत्री उदयजी सामंत साहेब आहेत. एक माझी एक रिस्पॉन्सिबिलिटी उपनेता म्हणून आणि आमचा इथं समाज मोठा आहे, त्या समाजासाठी आपला या ठिकाणी सपकाळ साहेबांना पूर्णपणे मदत व्हायला पाहिजे. तर त्यासाठी मी आलो होतो. तर समाजाची एक छोटी मीटिंग घेतली, समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवलं होतं, त्यांना समजावून सांगितलं व आपल्याला ताकदीने आपल्याला महायुतीचा नगराध्यक्ष निवडून आणायचं आहे आणि जे काही आमचे संघटनेचे जे काही लोक उभे असतील त्यांना मदत करायचं आहे. त्याच्यासाठी आज मीटिंग होते आणि त्याच्यासाठी मी आलो.
कोकणासोबतच नगरची आपल्यावरती नगर जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे. हा संपूर्ण दौऱ्यामध्ये कशा प्रकारे मतदारांचा प्रतिसाद आपल्याला दिसून येतोय?
म्हणजे बघा, शिवसेना आणि BJP ही महायुती राष्ट्रवादी असेल, आज आमचे पक्षाचे मुख्य नेते आज दिवसभरामध्ये 8-8 ठिकाणी मिटिंग घेतात. स्वतः हेलिकॉप्टर विमान याचा वापर करून साहेब स्वतः 8-8 ठिकाणी प्रत्येक तालुक्या तालुक्याला जाऊन भेटीगाठी देत आहेत. नगर जिल्हा असेल, सर्वीकडेच, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या सर्व ठिकाणी शिवसेनेचे महायुतीच्या माध्यमातून आणि इंडिव्हिज्युअली शिवसेनेच्या माध्यमातून आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे आहेत. त्यांच्यासाठी आमचे मुख्य नेते जीवाचे रान करत आहेत. त्यातच खारीचा वाटा म्हणून आम्हीसुद्धा काही काही ठिकाणी माझ्यावर नगरची संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी आणि ज्या ज्या ठिकाणी समाज आहे त्या त्या ठिकाणी मी स्वतः फिरतो आणि राऊंड मारतो. हे बघा, तो विषय माझा नाही आहे, माझ्या संघटनेचं काम करायचा माझा विषय. त्याची सांगड घालण्यासाठी इथं पालकमंत्री आहेत, इथं आमदार आहेत, हे सर्व लोक नेते आहेत तिथे आणि 2-2 मंत्री आमचे या ठिकाणी आहेत, आमदार आमचे आहेत. त्याच्यामुळे तो त्यांच्या लेवलचा विषय आणि ते त्यांच्या लेवलचे बघून काही ठिकाणी राष्ट्रवादीतून उभं आहे, काही ठिकाणी आमच्या शिवसेनेतून उभं आहे. मला सर्व लोक येऊन भेटले. मी शेवटी एकच सांगितलं, समाजाचा कोणी शेवटी एका ठिकाणी 2 असेल तर कोणीतरी एक निवडून यायला पाहिजे. मी त्या ठिकाणी त्यांना हेच सांगितलं की बाबा तुम्ही आपसामध्ये झगडू नका, असं नका करू की तुमच्या दोघांच्या झगड्यामध्ये तिसऱ्याचा लाभ आहे. कुठेतरी समाजाचं आपला मनुष्य समाजाचा मनुष्य कोणी आता मी आलो शिवसेनेचं ठेवलं तर निवडून यायला पाहिजे, त्याच्यासाठी थोडं कटाक्षाने लक्ष घाला, आपले मतं वाया घालू नका, जेणेकरून उद्या आपल्या झगड्यामध्ये दुसऱ्यांचा फायदा होईल याचा विचार करा आणि त्या पद्धतीने काही लोकांना मी पर्सनली भेटून मी काय काम द्यायचे ते दिलेले आहेत. मी बोललो ना, हा विषय साहेबांचा आहे. आता ज्यावेळी आता निवडणुका लागतील तेव्हा आम्ही पाहू.
नाही, आगामी म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, सगळ्या गोष्टी म्हणजे मान्य आहे, परंतु कशा पद्धतीने शिवसेनेची तयारी आहे?
बघा, आता सर्वीकडे आम्ही तयारी आहे म्हणून तर साहेब आठ आठ मिटिंगे करतात. साहेब कुठे जळगावला, कुठं शिर्डीला, कुठे नगरला, कुठे साहेबांच्या आज तर मी तुम्हाला सांगतो, नगरमध्ये शेगावला मिटिंग केली तर उदगीरला मिटिंग, म्हणजे साहेबांचा कुठं त्यांचं हे नसतं की रात्री 2 वाजता घरी येतात, सकाळी परत 12 वाजता हेलिकॉप्टर पकडून साहेबांचा दौरा चालू होतो, रात्री विमान पकडून दौरे करतात. म्हणजे साहेब पूर्णपणे साहेबांनी झोकून दिलेलं आहे. एक शिवसेना संघटनेसाठी धनुष्यबाण, बाळासाहेबांचे विचार हे पुढे नेण्यासाठी साहेब पूर्णपणे वाहून घेतलेलं आहे साहेबांनी आणि आम्हाला वाटतं की आम्हाला पुढे पण त्याचं पूर्णपणे यश भेटतच जाईल.
सर, आपल्या नगरची जबाबदारी आहे, त्या ठिकाणी पक्षाचा कितपत वाटचाल आहे?
बघा, तिथे सर्व कॅपेबल लोक उभे आहेत आमचे. आमचे पण सर्व तिकडे प्रत्येक तालुक्यामध्ये, तिकडे तर काही युती नाही आहे, पण काही ठिकाणी युती आणि नाही आहे, तर त्या ठिकाणी आमचे उमेदवार उभे आहेत आणि जास्तीत जास्त उमेदवार आमचे निवडून येतील आम्हाला वाटतं. आणि पहिल्यांदा पहिल्यांदा अशी ही जर ते चाललं आहे की शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार उभे केलेले आहे पुऱ्या महाराष्ट्रात.
जिल्ह्यामध्ये वडार समाजाची संख्या देखील लक्षणीय आहे, तर त्या दृष्टीने समाजाचं एखादं मोठी वास्तू होणे किंवा अशा पद्धतीचं काय नियोजन वगैरे भविष्यात?
बघा, आम्हाला आमच्याकडे आता शासनाने वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे, महायुतीच्या माध्यमातून ते झालेलं आहे. आता फक्त कमिटी डिक्लेअर व्हायची, ती झाली तर सर्व ठिकाणी आम्हाला त्या गोष्टी करणार आहे. आणि आता आज मी इथं आलो आहे, उद्या मी हक्काने मी उद्या सपकाळच्या मागे लागून एक वडार भवन बांधून घेऊ शकतो. नगरविकास माध्यमातून आम्ही निधी उपलब्ध करून घेऊ शकतो, पालकमंत्र्याच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून, जागा अवेलेबल असेल तर तिथे वडार समाजाची वास्तू वगैरे बांधून एक समाजगृह बांधून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू शकतो आणि ते करणार. अहो, ते प्रयत्न आहेत म्हणून तर मी आलो आहे, मी म्हणून तर मी फिरतोय सर्वीकडे. संघटना ही वाढली पाहिजे, संघटनेचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून यायला पाहिजे शिवसेनेचे, त्याच्यासाठी माझा प्रयत्न आहे आणि ते प्रयत्न मी करतोय.
नवी मुंबईमध्ये किंवा वाशीमध्ये आपण नेतृत्व करताय, त्या ठिकाणी वारंवार नाईक यांचं जे शीतयुद्ध बघायला मिळते, आपली काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावरती? त्या ठिकाणी आपण स्वतः आहात.
बघा, आता ही महापालिकेची निवडणूक आहे, घोडा मैदान लांब नाही, तर समजेलच तुम्हाला.
आणि शेवटचा प्रश्न, आपण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणामध्ये चिपळूणमध्ये आलेला आहात, तर एक काय आव्हान कराल?
मी माझ्या समाजाच्या लोकांना मी आवाहन करेन की महायुतीला आता इथे युती आहे या ठिकाणी आणि मी शिवसेना पक्षाचा उपनेता आहे शिवसेनेचा, मी महायुतीला जास्तीत जास्त या ठिकाणी मतदान करा. जिथे जिथे शिवसेनेचा आमचे उमेदवार असेल त्यांना मतदान करा.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.